पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक समितीचे सदस्य अमोल बापू कारंडे यांनी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांना विद्यापीठाबाबतचं निवेदन सादर केलं.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक समितीचे सदस्य, धनगर आरक्षण कृती समितीचे सदस्य तथा हिंदू धनगर सेनेचे अध्यक्ष अमोल बापू कारंडे यांनी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांना एक निवेदन सादर केलं. या निवेदनात म्हटलं आहे की पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ यांच्या विस्तारित प्रशासकीय भवनाच्या जागेत पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी निमित्तानं उभारण्यात आलेल्या स्मारकाचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते लवकरच आपल्या प्रयत्नातून होईल अशी आशा आहे. दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस या संभाव्य तारखेपूर्वी या परिसरातील नवीन प्रशासकीय इमारतीकडे जाणारा प्रशस्त रस्ता होणं आवश्यक आहे. स्मारकाच्या परिघात असणारे दोन पाझर तलाव उजनी कालव्याच्या पाण्यानं कायमस्वरूपी भरून ठेवण्याची सोय केल्यास विद्यापीठातील वृक्षराजींना कायमस्वरूपी पाणी पुरवठा करणं शक्य होईल. तलाव परिसर पर्यटन स्थळ म्हणून विकसित करून विद्यार्थ्यांना आणि नागरिकांना प्रसन्न तसंच आल्हाददायक वातावरण निर्माण होईल. त्यामुळं या दोन्ही तलावांचं बळकटीकरण होणं आवश्यक आहे. रस्ता आणि तलावांचं बळकटीकरण तसंच पर्यटन स्थळ म्हणून विकास यासाठी जिल्हा नियोजन समितीकडून वेगवेगळ्या शीर्षाखालील तरतुदीतून सुमारे सात ते दहा कोटी एवढा निधी मंजूर करण्याबाबत पालकमंत्री तथा ग्रामविकास मंत्री महोदयांना शिफारसीसह पत्र द्यावं अशी विनंती अमोल बापू कारंडे यांनी विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांच्याकडं निवेदनाद्वारे केली.